नमस्कार विद्यार्थ्यांनो, नदीचा प्रवास या पाठातील हा पाचवा तास. या आधीच्या तासामध्ये आपण एक प्रवृत्ती केली होती, ज्यामध्ये कोणत्या वस्तू पाण्यात विरघळतात आणि कोणत्या वस्तू पाण्यात विरघळत नाही त्याचे आपण अवलोकन केले. त्यानंतर या तासामध्ये आपल्याला येथे एक पॅरेग्राफ दिलेला आहे, त्याचे आपण वाचन करूया. विचार करा, सर्व वस्तू सहजपणे पाण्यात विरघळल्या तर त्यातील अनेक वस्तू जसे की दगड, प्लास्टिक, खडू, कचरा वगैरे विरघळल्या तर काय होईल? कित्येक वस्तू आपल्या शरीरासाठी हानिकारक आहेत, त्यामुळे पाणी पिण्या अगोदर त्याला स्वच्छ करणं खूप महत्त्वाचे आहे. त्याला उकळविणे हा सर्वात चांगला उपाय आहे. जर एखाद्या कारणाने असे होऊ शकले नाही तर तुम्ही कोणत्या इतर उपायाबद्दल विचार करू शकतात का? विद्यार्थ्यांनो, आपण जी प्रवृत्ती केली त्यात आपण पाहिले की मीठ, साखर, सोडा, लिंबूचा रस वगैरे पाण्यामध्ये विरघळले तर डाळी साळी पाण्यामध्ये विरघळल्या नाहीत, हळद, पीठ वगैरे पाण्यामध्ये विरघळू शकले नाही, तेलसुद्धा पाण्यावर तरंगत होते. तर आपल्याला येथे सांगितले आहे की जर सर्वच वस्तू पाण्यामध्ये विरघळल्या असत्या तर काय होईल? तर पहा, जर सर्वच वस्तू पाण्यामध्ये विरघळल्या असत्या तर पाणी हे अशुद्ध झाले असते. काही वस्तू पाण्यामध्ये विरघळल्यानंतर त्या वस्तूंना आपण सहजपणे पिऊ शकतो, परंतु आपल्याला पाण्यामध्ये त्याची हजेरी दिसत नाही. जसे की साखर, मीठ, लिंबू सरबत वगैरे पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपण त्याला सहजतेने पिऊ शकतो आणि असे पाणी आपल्या शरीरासाठी हानिकारक सुद्धा नसते. परंतु जर दगड, प्लास्टिक वगैरे वस्तू पाण्यामध्ये विरघळल्या असत्या तर दगड, प्लास्टिक हे सर्व आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे आणि पाण्यात विरघळल्यानंतर आपल्याला कळले नसते आणि आपण तेच पाणी पिल्यानंतर आपण विविध प्रकारच्या रोगांनी ग्रस्त झालो असतो. परंतु विद्यार्थ्यांनो, पाणी जर आपल्याला जरी शुद्ध दिसत असेल तरी ते शुद्ध आहेच असे नसते. काही वेळेला त्याच्यामध्ये क्षार अतिशय प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला नुकसान होऊ शकते. म्हणून कधीही पाणी पिण्या अगोदर त्याला स्वच्छ आहे की नाही त्याचे अवलोकन केले पाहिजे किंवा त्याला स्वच्छ करूनच भांड्यामध्ये भरले पाहिजे. पाण्याला उकळविणे हा पाणी शुद्ध करण्याचा सगळ्यात उत्तम उपाय आहे. त्याशिवाय सुद्धा पाण्याला शुद्ध करण्याचे पुष्कळसे उपाय, घरगुती उपाय आपल्याला माहीत असले पाहिजे. ते आपल्याला प्रश्न दिलेले आहे, तुमच्या घरात पिण्याचे पाणी कशा रीतीने स्वच्छ करण्यात येते? तर पहा, आपल्या घरामध्ये नळाला जे पाणी येते ते पाणी आपण गाळून भरतो. त्यानंतर दुसरं आहे, घरी पाण्याला स्वच्छ करण्याचे वेगवेगळे उपाय शोधून आणा. पाणी स्वच्छ करण्याचे कोणत्याही दोन उपायांची चित्रे काढा आणि लिहा.
विद्यार्थ्यांनो, पाणीला उकळवूनच पिले पाहिजे तरच पाणी अतिशय शुद्ध होते, कारण की पाण्यामध्ये पुष्कळसे लहान लहान सूक्ष्म जीवजंतू असतात जे आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. काही वेळेला आपल्याला पाण्यामध्ये अशा लहान लहान अळ्या पाहावयास मिळतात. म्हणून आपण नेहमी पाणीला पिण्या अगोदर ते स्वच्छ आहे की नाही हे तपासून पाहिले पाहिजे. पाणीला स्वच्छ करण्याच्या उपायांमध्ये क्लोरीनच्या गोळ्यासुद्धा पुष्कळ फायदाकारक आहेत. क्लोरीनच्या गोळ्यांचे प्रमाण इथे दिलेले आहे. त्याप्रमाणे त्यानंतर दुसरा उपायामध्ये निंबूचे जे रस आहे ते सुद्धा पाणीला शुद्ध करत असतं. आणि क्लोरीनचे आता लहान लहान टॅबलेटसुद्धा येतात, ते सुद्धा पाणीला स्वच्छ करत असतात. त्यानंतर नळाला येणारे पाणी हे नेहमी स्वच्छ आणि गाळून पिले पाहिजे. त्यानंतर काही काही घरांमध्ये पाणीला शुद्ध करण्यासाठी तुळशीचा वापरसुद्धा केला जातो. तुळशी ही पाण्याला शुद्ध आणि पवित्रसुद्धा करत असते आणि तुळशी ही तर औषधी गुण असलेले पानं आहेत जे आपल्या शरीरासाठी उत्तम आणि फायदेकारकसुद्धा आहे. असे पाणी पिल्याने आपल्या शरीरातील सूक्ष्म जीवजंतू नाश पावतात आणि आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढत असते. तर असे विविध उपाय आहेत की ज्याच्याने आपण पाणी शुद्ध करू शकतो. त्याशिवाय काही लोक पाण्यामध्ये ब्लिचिंगसुद्धा टाकत असतात. ब्लिचिंगने सुद्धा पाणी शुद्ध होऊ शकते, परंतु ब्लिचिंग पावडर हे जास्त प्रमाणामध्ये वापरू नये, त्याच्याने आपल्या शरीराला नुकसानसुद्धा होऊ शकते. काही लोक पाण्याला शुद्ध करण्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा सुद्धा वापर करत असतात. तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करून विविध उपाय जे पाण्याला शुद्ध करतात ते पाहू शकतात. आणि उत्तम उपायांमध्ये एक आहे तुरटी. तुरटीसुद्धा पाण्यामध्ये टाकून 2 तासपर्यंत पाण्याला हलवू नये तर आपल्याला पाण्यातील गाळ खाली बसलेला दिसेल. तर अशा रीतीने पाण्याला शुद्ध करण्याचे विविध उपाय आपण पाहिले. आता जे उपाय आपण पाहिले त्यापैकी कोणते 2 चित्र तुम्हाला या ठिकाणी काढायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, आपला पाठ येथे पूर्ण झालेला आहे. नमस्कार. विद्यार्थ्यांनो, पुष्कळ विद्यार्थी पर्यावरणाचे व्हिडिओ पाहत आहे, परंतु अजूनसुद्धा त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. या चित्रावरून आपल्याला कळेल, म्हणून कृपया प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आलेले व्हिडिओ पाहायला मिळतील.